दिंडोरी एकात्मिक बाल प्रकल्प यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम बाल विकास अंतर्गत V C D C camp चालू करण्यात आले. या कॅम्पमध्ये सॅम मॅम बालकांना पोषक पोषक पूरक आहार जसे अंडी, केळी, शेंगदाण्याचे लाडू, फुटाणे, औषधे ह्या कॅम्पमध्ये देण्यात येणार आहे व पालकांना या कॅम्पविषयी माहिती देण्यात आली. यामध्ये वणी येथील सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये हा कॅम्प चालू करण्यात आला आहे. यामध्ये कोळीवाडा एक, खांडेगल्ली, टेकाडीपाडा, कडगल्ली येथे कॅम्प चालू करण्यात आले व कोळीवाडा एक या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य श्री सुनील कोरडे यांच्या हस्ते या कॅम्पचे उद्घाटन करण्यात आले व कडगल्ली अंगणवाडी केंद्रात पालक भास्कर कदम यांच्या हस्ते करण्यात आले. या सर्व अंगणवाडी केंद्रात यावेळी माता व बालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हे एक कॅम्प पुढील एक महिन्यापासून चालू असणार आहे व अंगणवाडी सेविका सौ नंदाताई गांगुर्डे यांनी या कॅम्पविषयी माहिती दिली. या कार्यक्रमासाठी अंगणवाडी सेविका सौ नंदाताई गांगुर्डे, अनिता जाधव, स्वाती झोटिंग, रेखा पंडित व मदतनीस माता व बालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Girna varta प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.